नमस्कार, मी Rajendra Gangan, Lean Manufacturing consultant. आज आपण लीन मॅन्युफॅक्चरिंगमध्ये पाहणार आहोत की आठ प्रकारचे वेस्टेजेस कुठले असतात. त्यामध्ये पहिलं असतं ओव्हर प्रोडक्शन. तुम्हाला गरज नसते तरी तुम्ही ते मटेरियल बनवून ठेवता, उत्पादन जास्त घेता, स्टॉक मेंटेन करता आणि त्याच्यामुळे खर्च वाढतो, त्याला म्हणतात ओव्हर प्रोडक्शन. त्याच्यानंतर वेटिंग असतं. तुमची मशीन बंद पडते, मटेरियल उशिरा येतं किंवा कामगार बसून राहतो, कामगाराची वाट पाहतो, ह्याला वेटिंग झालं. तिसरं असतं ट्रान्सपोर्टेशन. तुम्हाला वस्तू इकडून तिकडून ट्रान्सपोर्ट करायची असते, एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी न्यायची असेल तर ट्रान्सपोर्टेशन म्हणतो आम्ही. चौथा वेस्टेज असतो तो ओव्हर प्रोसेसिंग. तुम्हाला गरज नसते तेवढी क्वालिटी मेंटेन करायची तरी प्रोसेस पॉलिशिंग करताय तुम्ही, सारखी सारखी क्वालिटी चेक करताय किंवा एखादे म्हणतो ना ट्रीटमेंट करायची गरज नसते, जी आयचं मटेरियल असेल तर जी आयला पावडर कोटिंग सांगितलं नसेल तरी करताय. तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या ओव्हर प्रोसेसिंगमध्ये. चौथं असतं की इन्व्हेंटरी. तुम्ही स्टॉक मेंटेन करताय, नको असताना कच्चा माल मागून ठेवताय, वर्किंग प्रोसेसमध्ये आहे, फिनिश गुड स्टॉक मेंटेन केला आहे, तर अशा प्रकारे इन्व्हेंटरी ही पाचवं वेस्टेज झालं. सहावं वेस्टेज असतं मोशन. म्हणजे तुमचा ऑपरेटर विनाकारण म्हणतो ना आपण चालतोय, त्याला वाकावं लागतंय, त्याला मोशन मुवमेंट करावं लागतंय, तर ही झाली तुमची सहावी वेस्टेज. सातवा वेस्टेज म्हणजे डिफेक्ट. डिफेक्टमध्ये तुम्ही रिवर्क करताय, रिजेक्शन्स येत आहे, खराब माल क्वालिटीचा माल बनवला जातोय, तर त्यामुळे रिजेक्शन्स किंवा डिफेक्ट येतो. आठवं असतं ते म्हणजे अनयुटिलाइज टॅलेंट. म्हणजे लोकांकडे खूप सारं टॅलेंट असतं, पण ते कामगारांच्या आयडिया किंवा क्रिएटिव्हिटी, कौशल्य त्यांचं जे असतं ते योग्यरित्या वापरलं जात नाही, त्याला म्हणतो आम्ही अनयुटिलाइज टॅलेंट. असे हे लीन मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आठ वेजेस वेस्टेजेस असतात, ते आयडेंटिफाय करायचे असतात आपल्याला आणि त्यातून आपल्याला जो खर्च आहे, जो उत्पादनाचा खर्च वाढतो तो कमी करून आपलं नफा वाढवायचा असतो. तर आपण हे आठ वेस्टेजेस आज पाहिलेले आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये हे आठ वेस्टेजेस कसे कसे कमी करतात आणि कुठले टूल्स वापरले जातात हे आपण पाहणार आहोत.